रामकृष्ण हरी. कसे आहात आपण सर्वजण? आनंदात आहात ना? दत्तप्रभूंची कृपा सर्वांवर असावी हीच सदिच्छा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अगदी छोटा पण दुर्मिळ असा दुर्गा सप्तशतीमधला उपाय बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माणसाचा जन्म म्हटलं की शरीर आलंच आणि शरीर म्हटलं की आजार हे होणारच. काही आजार आपल्याला छोटे वाटतात पण काही मात्र खूप मोठे असतात. म्हणजेच काही साधारण असतात तर काही असाधारण असतात. सामान्य जे आजार आहेत ते लवकरात लवकर बरे होतात, पण जे असाधारण आजार आहेत, जे कॅन्सरसारखे आजार आहेत ते मात्र लवकर बरे होत नाहीत. अशा महाभयानक आजारामुळे व्यक्तीचा कधीकधी मृत्यूसुद्धा होतो. या असाध्य आजारातून आपली सुटका व्हावी म्हणून आपण महागडे औषधोपचार करून घेतो, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो, ट्रीटमेंट घेतो, पण कधीकधी असं होतं त्याचा काहीही उपयोग होत नाही. उलट दुखणं जे आजारपण आहे ते वाढतच जातं. आता ही शरीराची जी व्याधी आहे ही कशी आहे, तर आपण जे मागील कर्म केलेलं आहे त्याचं फळ आपल्याला या जन्मामध्ये भोगावं लागतं. आपल्या जीवनामध्ये जेवढे जेवढे कर्म आपल्याला भोगायला भेटतात ते काय आहे, तर पूर्वी जन्मीचं संचित आहे. तुकाराम महाराज सांगतात, भोग तो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान. मागील जन्मीतलं सुकृत समजून आपल्याला या जन्मामध्ये कर्माचे भोग जे आहेत ते भोगावेच लागतात, पण त्यापासून सुटका होण्यासाठी सुद्धा आपल्या शास्त्राने काही आपल्याला मार्ग सांगितलेले आहेत, पण त्या मार्गावरती आपल्याला चालावं लागेल. आपल्या धर्मग्रंथामध्ये अनेक उपाय दिलेले आहेत, प्रत्येक गोष्टीवर उपाय सांगितलेला आहे, पण त्या उपायापर्यंत आपल्याला पोहोचायचे आहे. एखाद्याचा आजार असाध्य असेल, ट्रीटमेंट करूनही तो बरा होत नसेल, त्रास जर कमी होत नसेल तर दुर्गा सप्तशतीच्या मंत्राचा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्याने आपला आजार नाहीसा होईल किंवा आपला त्रास तरी कमी होईल. म्हणून अगदी छोटीशी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आपल्यापैकी अनेक जण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. नवरात्रामध्ये तर अनेक जण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात.
आणि त्याचा दिव्य अनुभव भगवंताची अनुकंपा मिळवतात. दुर्गा सप्तशती ग्रंथामधले जे सर्व मंत्र आहेत ते दिव्य आहेत. प्रत्येक मंत्र मानवी जीवनाचे कल्याण करणारा आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. दुसरी गोष्ट असे, जो मी आज मंत्र सांगणार आहे तो सौभाग्यवर्धन करणारा आहे आणि आरोग्याचंही वर्धन करणारा आहे. उदाहरणाने सांगायचं झालं तर ज्या व्यक्तीला आरोग्याचा काही त्रास आहे, काही प्रॉब्लेम आहे, उपचार सुरू असताना सुद्धा आपण हा उपाय करू शकतो किंवा प्रयत्न करूनही आजारपण बरे होत नसेल तेव्हाही हा उपाय आपण करू शकतो. औषध घेऊन किंवा ऑपरेशन करूनही एखाद्याला आजारातून सुटका मिळत नसेल तर त्यांनी हा उपाय नक्कीच करून बघण्यासारखा आहे. स्वतः आजारी व्यक्तीला हा उपाय करता येत नसेल तर त्यांच्या पत्नीने त्यांच्यासाठी या मंत्राचा जर जप केला तर निश्चितच त्यांच्या जीवनातील सर्व व्याधी दूर होतील. पती आजारी असेल तर पत्नीने हा उपाय जर केला तर तिचेही सौभाग्यवर्धन होते व सौभाग्य अखंडित राहण्यास मदत होते. फक्त या मंत्रासाठी काही नियम आहेत. नॉनव्हेज खाऊन किंवा मदिरापान करून या मंत्राचे पठण करायचे नाही. हा जो मंत्र आहे देवी मातेचा मंत्र आहे तो अश अशुद्ध अवस्थेमध्ये जपायचा नाही. मासिक धर्म असेल घरामध्ये कुणाला सुतक असेल तर यामध्ये याचा जप करायचा नाही. आणि काही अडचणी असतील तर तेव्हासुद्धा याचा जप करायचा नाही, कारण अपवित्र अवस्थेमध्ये जप केल्यानंतर याचा कुठलाही प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणून शरीर, मन, अंतःकरण आणि घर स्वच्छ असेल तेव्हाच या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. मंगळवारी किंवा शुक्रवारी कोणत्याही एका शुभ दिवशी या मंत्राच्या जपाला सुरुवात करायची आहे. अगोदर देवी मातेला आपलं गाऱ्हाणं सांगायचं आहे आणि त्यानंतरच जपाला सुरुवात करायची. तर हा जो मंत्र आहे अगदी सोपा आहे आणि सर्वांच्या परिचयाचा आहे. मंत्र असा आहे: देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. हा मंत्र आहे. या मंत्राचा दररोज एक माळ किंवा शक्य नसल्यास एकावन्न वेळा तरी आपल्याला जप करायचा आहे. सकाळी केला तर खूपच छान, जर नाही सकाळी जमलं तर मग संध्याकाळीही याचा तुम्ही जप करू शकता. पण पवित्र अवस्थेमध्ये आणि शुद्ध अवस्थेमध्येच याचा जप केल्यानंतर त्याचे फळ आपल्याला प्राप्त होते.
शुद्ध अंतकरणाने केलेली भक्ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. म्हणून आपले सौभाग्यवर्धन होण्यासाठी, आरोग्यवर्धन होण्यासाठी या मंत्राचा जप तुम्ही नक्कीच करा आणि भगवंताची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी.